मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा चलो मुंबईचा मोर्चा सकाळी सुरू झाला आणि आता मनोज जरांगे पाटील हे नगर जिल्ह्यामधील शेवगाव या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि त्यांचं जय्यत असं स्वागत करण्यात आलं आहे. 30 JCB रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे होते आणि जय्यत अशी फुलांचा वर्षाव होऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. मनोज जरांगे पाटील हे आज ह्या क्षणी त्यांचा जो नियोजित दौरा होता त्या दौऱ्यानुसार आता ते शिवनेरीला पाहिजे होते, जुन्नरला, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या या मोर्चाला एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत गेला. गावोगावी लोकांची संख्या वाढत गेली, वाहनांची संख्या वाढत गेली आणि आता शेवगाव या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. ना भूतो ना भविष्य एवढी लोक या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत की जरांगे पाटील यांचा जो नियोजित दौरा आहे तो दौरा मला असं वाटतंय की आता 29 ऑगस्टला ते मुंबईला पोहोचतील यात शंकाच आहे. पुढे 1-2 दिवस ढकलले जाणार. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा जो हा लढा आहे ना भूतो ना भविष्य असा हा प्रतिसाद त्यांना गावोगावी लोकांची संख्या त्यांच्या आंदोलनासोबत वाढत चालली आहे आणि पुढे अजूनही खूप मोठा पल्ला त्यांना पार करायचा आहे मुंबईपर्यंत पोहोचायला. परंतु आज रात्री जाता राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सावंत जे सरकारमधील मंत्री आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे, त्यांच्या मागण्यांवर चर्चा करणार आहे. परंतु जरांगे पाटील हे आता आपल्या मागण्यांवर ठाम आहे, सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजे असंच त्यांचं म्हणणं आहे. सरकार काही मागण्या त्यांच्या मंजूर करायला तयार झाल्याचंही बोललं जात आहे. आता बघायला लागेल मनोज जरांगे पाटील आणि जे महाराष्ट्राचं सरकार आहे त्यांच्यातील हा संघर्ष किती लांबतोय, सरकार याच्यावर काय तोडगा काढतंय बघायला लागेल पुढील काही दिवसांमध्ये. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा.